जळगाव महानगरपालिकेच्या निवडणूक प्रचाराला चांगलाच वेग आला असून शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. प्रचाराच्या रणधुमाळीत अनेक उमेदवारांची प्रतिष्ठा पण लागली असल्याचे चित्र दिसत आहे. अशातच आज कांचननगर परिसरात एक गंभीर आणि धक्कादायक प्रकार घडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवाराच्या सासऱ्याला शिंदे गटाच्या उमेदवाराने मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मारहाण झालेल्या प्रतिनिधीचे पती भगवान सोनवणे यांनी या घटनेची माहिती जळगाव शहराचे पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांना दिली. तसेच शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे निर्देश देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेमुळे महापालिका निवडणुकीतील राजकारण आणखी तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सुनील भोळेसह Sakshidar News, जळगाव.
माझं नाव भगवान काशीनाथ सोनवणे. माझी पत्नी रेखा भगवान सोनवणे प्रभाग क्रमांक दोन मधून निवडणूक लढवत आहे. शरद पवार राष्ट्रवादी या पक्षाकडून. आमचे चिन्ह आहे तुतारी. आम्ही आज प्रचार करताना गेलो असताना कांचननगर भागामध्ये आज पहिल्यांदा प्रचाराला गेलो. आम्ही एवढ्या भयभीतीने प्रचाराला गेलो, पण तिथं पहिल्यांदा प्रचार करत असताना, एंट्री करत असताना माझ्या वडिलांना तिथे मारहाण झाली. त्यांना विचारलं, तुम्ही इथं आले कस काय, इथं फिरायला आले कस काय, तुम्हाला नाही सांगितलं होतं तर तरी तुम्ही इथं आले कशाला फिरायला? मग माझ्या वडिलांना त्यांनी मारलं.
कोणी मारलं?
आबा बाविस्करांनी मारलं आणि जे दोन ते तीन जण होते त्यांना आम्ही ओळखत नाही. आणि ते म्हणत होते की माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवार ते माझ्या मिसेसांच्या उज्ज्वला बाविस्कर म्हणून.
ते तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत का?
मग आम्ही इतके भयभीती झालोय की तिथं प्रचार करायला जायचं की नाही जायचं, कारण की आमच्या जीवाला फार धोका आहे. जर प्रशासनाने आम्हाला तिथे मदत नाही केली तर आम्ही प्रचार करणार नाही त्या वार्डामध्ये. ते शिंदे गटाच्या आणि त्यांच्यावर भरपूर केसेस येतो म्हणतात. आम्ही दोन मर्डर केले, तिसरा मर्डर करणं माझ्यासाठी काही विशेष नाही आहे. म्हणून आम्ही इतके भयभीती झालो आहे की आम्हाला प्रशासनाने जर मदत नाही केली तर आम्ही तिथं प्रचाराला जाणार नाही. मी घेतलं, मी त्याला बोलून विचारपूस करतो, तुम्ही शहर शहर पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन द्या.
करणार का पण आता?
प्रचार नाही करणार, कारण की काय एवढे भयभीती आम्हाला आमचं जीवन प्यारं आहे, आमचं जीवन प्यारं आहे. प्रचार काय आम्ही जनतेसाठी, फक्त जनतेसाठी आम्ही उभे आहे. आमच्या जर जीवाला बरं वाईट होत असेल तर आम्ही का जनतेसाठी लढावं?
ठीक आहे, आपलं नाव?
भगवान काशीनाथ सोनवणे.
ठीक.